बापूंनी लावलेल्या रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे वैभव गुरव सांगलीच्या कवटेमाकाळ येथील बाळासाहेब गुरव बापू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वतीने सेवा पंधरावड्याचे से आयोजन करण्यात आले होते यावेळी वैभव गुरव बोलत होते यावेळी उच्च शिक्षण मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील पृथ्वीराज पाटील भाजपचे तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले बाळासाहेब गुरव तहसीलदार अर्चना कापसे तसेच शिक्षक वर्ग उपस्थित होते वैभव गुरव पुढे म्हणाले की या शिक्षण संस्थेतून शकून शिकून गेलेले अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या शासकीय खात्यामध्ये नोकरीस लागली आहेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती देखील गुरव यांनी यावेळी दिली महाराष्ट्र वेद न्यूज साठी मुकेश बनसोडे कवटे महाकाळ आणि फडणवीस यांनी केलेलं आहे त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून दादा सुद्धा अगदी चांगल्या प्रकारे आम्ही भेटायला गेलो त्यावेळेस पाहिजे तर अगदी आमच्या त्या तरुणाला अजून असं काम दादा रात्री करत होते एकोणीसशे सत्याहत्तर साली अमेरिका मंडळी स्थापना झाली आणि पंच्याऐंशी साली या शिक्षण स्वतःचा मूर्त आमच्या बापूने छोटस लोक लावलं आणि झालं ते बँकिंग दे ते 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 दे दे सायन्स कार्यक्रम अशा प्रकारे आहे आणि आता तीस पस्तीस वर्षात जवळपास हजार एक मुलं इथे शिक्षण घेतात त्यामध्ये बरेचसेडशे ते दोनशे मुलं पोलीस मध्ये वरचे झालेले आहेत दोनशे मुलं आपल्या शिक्षक भरती झालेली अशा प्रकारे केलेलं आहे व्यायामशाळा केलेल्या आहेत त्याच इथं मुलांना पोहा शिक्षण सुद्धा दिलेलं आहे या दहा वर्षामध्ये आता आम्ही रोज खासदार मुलं फिरी म्हणतात त्याच्यानंतर आम्ही स्विमिंग टँकची आता स्थापना केलेली आहे तर अशा प्रकारे एक चांगला उपक्रम जे नागरिक संघटना कोणत्या जे नागरिकांना चांगलं काम आहे त्यांचं सत्कार समारोप घेतलेलं आहे व गेली दोन आठवडे आपले